नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी आवर्जून खावे अशा पौष्टिक सकस लाडूंची रेसिपी. गुळापासून बनवलेले हे सकस लाडू अतिशय चविष्ट लागतात, शिवाय अगदी झटपट पंधरा मिनिटात तयार होतात आणि एकदा बनवले की पंधरा ते वीस दिवस देखील सहज टिकतात, खराब होत नाही आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासाला देखील चालतात. त्यामुळे आवर्जून करून बघायला हवे. चला तर मग बघूयात आता याची कृती. लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी शेंगदाणे. सर्वप्रथम मंद आचेवर आपण शेंगदाणे छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेऊ. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले की लाडूची चव देखील खूप मस्त येते. खूप चविष्ट हे लाडू आहे आणि खूप पौष्टिक देखील आहे. त्यामुळे मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी डब्यामध्ये देण्यासाठी तुम्ही हे लाडू बनवू शकता. हे बघा, शेंगदाणे छान खमंग भाजून झाले. आता आपण हे काढून घेऊ आणि या शेंगदाण्याची अर्धवट साल मी काढून घेणार आहे. आता कढईमध्ये दोन टीस्पून तूप घालूया. या तुपामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून बदाम घालायचे आहे, दोन टेबलस्पून काजू घालूया. आता हे काजू आणि बदाम जरा हलक्या तांबूस रंगाचे होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे काजू बदाम छान हलक्या तांबूस रंगावर तळून झाले. आता आपण हे काढून घेऊया. तुपामध्ये तळल्यामुळे ह्या काजू बदामची चव खूप मस्त येते. उरलेल्या तुपामध्ये आपल्याला एक वाटी मखाणे घालायचे आहे. हे मखाणे खूप पौष्टिक आहे, अगदी कॅल्शियमचा रिच सोर्स आहे. मंद आचेवर आता हे मखाणे आपण छान खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ, म्हणजे हे छान बारीक होतील. मुलांच्या उत्तम वाढीसाठी देखील हे लाडू खूप उपयुक्त असतात. ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे किंवा रक्ताची कमतरता आहे त्यांनी देखील आवर्जून हे लाडू खा, कारण त्यांनी हिमोग्लोबिन वाढायला देखील खूप मदत होते. आयर्न रिच हे लाडू आहे आणि याची चव एवढी भन्नाट आहे की सर्वच जण खूप आवडीने खातात. हे बघा, मखाणे छान हलका तांबूस रंगावर भाजून झाले आणि अगदी कुरकुरीत झाले. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घालू. सुकं खोबरं देखील हलक्या तांबूस रंगावर आपल्याला परतायचं आहे. सुकं खोबरं परतत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की ते आपल्याला सतत परतत भाजायचं आहे.
जळायला करपायला नको. आणि अगदी हलक्या तांबूस रंगावर हे भाजून घेऊ. बघा, सुकं खोबरं देखील हलका तांबूस रंगावर भाजून झालं. यापेक्षा अधिक भाजू नका. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता सर्व साहित्य भाजून झालं. आता हे सर्व साहित्य जरा गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे मिक्सरमधून काढायचं आहे. मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे भाजलेलं साहित्य घालायचं आहे. हे सर्व साहित्य जरा गरम असतानाच आपण जर घातलं तर लाडू व्यवस्थित बाइंड होतात. आता पल्स मोडला किंवा मिक्सर चालू बंद करत आपल्याला हे बारीक करायचं आहे. हे बघा, हे सर्व साहित्य किती छान बारीक झालं, छान रवाळ आणि सुटसुटीत असं झालं आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड घालूया आणि सव्वा वाटी किसलेला गूळ घालणार आहे. गूळ नेहमी करता किसून घाला. किसणीवर किसून घातला की गूळ अगदी लवकर यामध्ये मिक्स होतो आणि गुळाचे खडे राहत नाही. मी इथे सव्वा वाटी गूळ घालणार आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता पल्स मोडलाच किंवा मिक्सर चालू बंद करतच आपल्याला हे एकत्र करायचं आहे. सर्व साहित्य नीट बारीक झालं. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये दीड टेबलस्पून गरम केलेलं तूप घालायचं आहे. हे गरम तूप घातल्यामुळे यातील गूळ छान वितळतो. तूप नेहमी करता गरम करून घाला. थंड कच्चं तूप घातलं तर लाडूला लवकर वास येतो. हे आपण मिक्स करूया. हे बघा, हे छान मिक्स झालं आहे आणि तुम्ही बघू शकता याला छान बाइंडिंग कन्सिस्टन्सी आली. आता आपल्याला याचे लाडू वळायचे आहे. तुम्हाला ज्या आकाराचा हवा असेल त्या आकाराचा वळा, पण शक्यतो मध्यम ते लहान लाडू जर वळले तर मुलांना देखील आपल्याला पूर्ण लाडू देता येतो. खूप मोठे मोठे लाडू जर बांधले तर मग अर्धा लाडू खाऊन समाधान होत नाही आणि एक लाडू जरा पचायला जड होतो, म्हणून असे लहान आकारामध्ये लाडू वळा. बघा किती सुंदर हे लाडू झाले आहे. असे सर्व लाडू आता मी पटपट वळून घेते. मिश्रण गरम आहे तोपर्यंत लाडू अगदी पटकन वळायला जातात. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असे लाडू तयार आहे. हे लाडू कोरड्या हवाबंद डब्यामध्ये साधारण पंधरा ते वीस दिवस देखील टिकतात, पण शक्यतो मी कमी कमी प्रमाणात बनवते कारण फार वेळ लागत नाही. ताजे ताजे तर हे लाडू खायला खूप मस्त लागतात. हे बघा, एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती छान मस्त रवाळ हे लाडू झाले आहे.
या प्रकारे लाडू तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या छोट्या मुलांच्या लहान लहान भुकेसाठी किंवा बाहेर गावी हॉस्टेलला वगैरे शिकणाऱ्या मुला मुलींसाठी, परदेशात शिकणाऱ्या मुला मुलींसाठी हे लाडू अतिशय उपयुक्त ठरतात. पौष्टिक लाडू आहे आणि आईच्या मायेची ऊब आहे. नक्की करून बघा.
अगदी कमी तेलकट असा हा मुरमुऱ्याचा चिवडा आपण बनवूया. ज्यांना खूप तेलकट किंवा तळलेला आवडत नाही किंवा जे डाएट करणारे लोक आहे, जे खूप तेलकट खात नाही, त्यांच्यासाठी अगदी हलका असा हा चिवडा आहे. शिवाय खूप झटपट बनतो. यासाठी एक खास मसाला आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्या मसाल्यामुळे ह्या साध्याशा मुरमुऱ्याची टेस्ट खूप द्विगुणित होते आणि खूप चविष्ट चटपटीत असा हा मुरमुऱ्यांचा चिवडा होतो. फार काही यामध्ये साहित्य लागत नाही, अतिशय सोपा आहे. चला तर मग बघूयात आता याची कृती. मुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे चार कप मुरमुरे. हे साधेच मुरमुरे आहे, चाळून निवडून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दोन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचे काप, दोन टेबलस्पून शेंगदाणे आणि पंधरा ते दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं. सर्वप्रथम मोठ्या पसरट कढईमध्ये मुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मुरमुरे हे आधीच भाजलेले असतात, पण त्यातील काही मॉइश्चर असेल तर ते काढण्यासाठी आपण थोडा वेळ हे मुरमुरे भाजून घेऊ, म्हणजे मस्त छान कुरकुरीत होतात. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवा. मंद गॅसवर मुरमुरे व्यवस्थित भाजून घ्या. मुरमुरे व्यवस्थित भाजून झाले, बघा कलर देखील बदलला. आपण एक मुरमुरा असा बोटाखाली दाबून बघू, छान चुरा होतो आहे. आता आपण हे मुरमुरे काढून घेऊया. चिवड्यासाठी एक खास मसाला बनवून घेऊ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे चवीनुसार लाल तिखट. शक्यतो बॅडगी मिरचीचं किंवा काश्मीरी लाल मिरचीचं तिखट घ्या, म्हणजे रंग खूप छान येतो. एक टेबलस्पून पिठी साखर. पिठी साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. अर्धा टीस्पून काळं मीठ, अर्धा टीस्पून साधं रेग्युलर मीठ घालणार आहे. अर्धा टेबलस्पून जिरा पूड, भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे, यानी टेस्ट खूप छान येते मसाल्याला. आणि अगदी चिमूटभर आपल्याला सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व घालायचं आहे. लिंबू सत्व खूप घालू नका, जास्त झालं तर चिवडा आंबट होऊन जाईल. अगदी चिमूटभरच घालायचं आहे. सायट्रिक ॲसिड मी खलबत्त्यामध्ये थोडं कुटून घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊ. फार कुठलेही गरम मसाले वगैरे यामध्ये घालायचे नाही. अगदी साधा सोपा झटपट हा चिवडा आहे.
चिवड्याचा मसाला तयार आहे. आता कढईमध्ये साधारण तीन टेबलस्पून तेल मी गरम करायला ठेवलं आहे. ह्या तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहे, सुक्या खोबऱ्याचे काप हे थोडं आपण परतून घेऊया. शेंगदाणे आणि सुकं खोबरं हलक्या तांबूस रंगावर परतून झालं. आता यामध्ये कढीपत्ता घालू, अगदी चिमूटभर हिंग घालणार आहे, थोडी हळद, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता भाजलेले मुरमुरे घालायचे आहे, हे देखील मिक्स करून घेऊ. हळदीचा रंग व्यवस्थित मुरमुऱ्यांना लागायला झालंय हे मिक्स. तुम्ही बघू शकता खूप सुरेख रंग याला आला आहे. आता सर्वात शेवटी तयार मसाला घालायचा आहे. ह्या सर्व मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे मिक्स करूया. आता मिक्स करताना आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. ह्या गरम कढईमध्ये गरम मुरमुऱ्यांसोबतच हा मसाला व्यवस्थित भाजला जातो, फार भाजायची गरज नाही. सर्व घटक हे कोरडे आहेत, ते पटकन जळतात, करप. आमच्याकडे यामध्ये फुटाण्याच्या डाळ्या किंवा तळलेले पोहे वगैरे आवडत नाही, अगदी साधाच हा चिवडा आवडतो. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये फुटाण्याचं डाळं घालू शकता. हे बघा, खूप सुरेख रंग याला आला आहे. अतिशय चविष्ट, खूप झटपट असा मुरमुऱ्यांचा चिवडा तयार आहे. तुम्ही या प्रकारे चिवडा नक्की करून बघा.
आज आपण बघूयात उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट, थंडगार आणि सुमधुर अशा दही पोह्यांची रेसिपी. रेसिपी अतिशय सोपी आहे, खूप रिफ्रेशिंग असे दही पोहे लागतात. चला तर मग बघूयात आता याची कृती.
दही पोहे बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे एक वाटी पोहे. हे जाड पोहे मी घेतले आहे, जे आपण पोह्यांसाठी वापरतो ते. सर्वप्रथम पोहे आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. दोन तीन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घ्या. हे बघा, पोहे मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपल्याला हे एका चाळणीवर निथळवून घ्यायचे आहे.
पाच ते सात मिनिटांसाठी या चाळणीमध्येच आपल्याला हे पोहे निथळत ठेवायचे आहे. त्यानंतर आपण फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी इथे मी दीड टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. तेल गरम झालं की त्यात मोहरी घालूया, जिरे, शेंगदाणे घालणार आहे एक टेबलस्पून. हे शेंगदाणे खूप खमंग लागतात ह्या दही पोह्यांमध्ये. आता आपल्याला हे शेंगदाणे थोडे तांबूस होईस्तोवर परतवून घ्यायचे आहे. हे बघा, हे शेंगदाणे छान परतवून झाले. आता यामध्ये चवीनुसार हिरवी मिरची घालणार आहे. गॅस बंद करूया. चिमूटभर हिंग, कढीपत्त्याची पानं. आता ही फोडणी आपल्याला थोडी थंड होऊन द्यायची आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी घरचं ताजं दही घ्यायचं आहे. दही पोहे दही भातासाठी नेहमी करता ताजं दही वापरा, कमी आंबट दही वापरा, म्हणजे याची टेस्ट खूप छान येते. घरच्या घरी खवळेदार आणि घट्ट दही कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे, तो देखील नक्की बघा. एक टेबलस्पून साखर घालणार आहे. साखरेचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे. दह्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, म्हणजे तुम्हाला हे दही पोहे किती कोरडे किंवा किती सैलसर हवे त्यानुसार दह्याचं प्रमाण घ्या. तुम्ही बघू शकता हे मस्त फेटून झालं आहे, अगदी सॉफ्ट झालं आहे. यामध्ये एक छोट्या आकाराचा पांढरा कांदा घालणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पांढरा कांदा घालणं खूप लाभदायक ठरतं. खूप औषधी गुणधर्म असलेला हा पांढरा कांदा असतो. त्यानंतर काकडी घालणार आहे. पाव काकडी मी इथे कापून घालत आहे. ह्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. काकडी घातल्यामुळे हे दही पोहे छान रिफ्रेशिंग असे होतात. कोथिंबीर. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे पोहे घालायचे आहे. हे बघा, आपण लवकर धुवून ठेवल्यामुळे छान सुटे सुटे हे पोहे झाले आहे, मस्त मोकळे झाले आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मधल्या वेळी खाण्यासाठी मुलांना काय द्यावं हा प्रश्न असतो. झटपट तुम्ही हे दही पोहे देऊन बघा, त्यांना खूप आवडतील आणि छान गारवा देणारे हे पोहे आहे.
व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता सर्वात शेवटी यावर ही गार झालेली फोडणी घालूया. फोडणी नेहमी करता गार झाल्यानंतर घाला. गरम फोडणी जर तुम्ही दही पोह्यांवर घातली तर तेलाच्या उष्णतेमुळे हे दही आंबट व्हायला लागतं. त्यामुळे जर तुम्हाला लगेचच हे पोहे खायचे असतील तरच गरम फोडणी घाला. मिक्स करूया. थंडगार आणि चविष्ट असे दही पोहे तयार.
आज आपण बघूयात घरच्या घरी बनवलेली एक अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक अशी एनर्जी ड्रिंक पावडर किंवा हेल्थ ड्रिंक पावडर. विकतच्या हेल्थ ड्रिंक पावडरपेक्षा खूप पौष्टिक अशी हेल्थ ड्रिंक पावडर आहे. मुलांच्या उत्तम वाढीसाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, बाळंतीण स्त्रिया, गरोदर स्त्रिया किंवा आजारातून उठल्यानंतर अशक्त व्यक्तींसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी ही पावडर खूप उपयुक्त ठरते. रोज दुधामध्ये एक चमचाभर ही पावडर घेतली तर छान तरतरीत असं वाटते. चला तर मग बघूयात आता याची कृती.
सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी बदाम. हे बदाम आपल्याला मंद गॅसवर थोड्या भाजून घ्यायचे आहे. अगदी खूप तांबूस भाजायचे नाही, पण थोड्या भाजून घ्या, म्हणजे यातील मॉइश्चर निघून जाईल आणि याला छान खरपूस टेस्ट येईल. बाहेरचे विकतचे कुठलेही हेल्थ ड्रिंक वापरण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेलं अतिशय सात्विक आणि परिपूर्ण असं हे हेल्थ ड्रिंक आहे. सकाळी सकाळी जर दुधामध्ये एक चमचाभर तुम्ही ही पावडर पिऊन गेलात तर एनर्जी टिकून राहते. त्यामुळे ऑफिसमध्ये जाणाऱ्या महिलांसाठी, पुरुषांसाठी देखील हे महत्त्वपूर्ण आहे. अगदी घरच्या घरी काम करणाऱ्या गृहिणींना देखील खूप हे लाभदायक ठरतं. तुम्ही बघू शकता हे बदाम थोडे भाजून झाले आहे, थोडे तडकले आहे. आता यामध्ये पाव कप काजू घालणार आहे. हे देखील आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. बदाम भाजायला वेळ थोडा जास्त लागतो म्हणून ते थोडे आधी घाला आणि काजू थोडे नंतर. काजू बदाम व्यवस्थित भाजून झाले. आता अगदी तांबूस न करता आपण हे काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं. ह्या सुक्या खोबऱ्यामुळे फ्लेवर आणि टेस्ट खूप छान येते. मंद गॅसवर छान तांबूस आपल्याला हे भाजायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सुकं खोबरं हलक्या तांबूस रंगावर एकसारखं भाजून झालं आहे. आता आपण हे देखील काढून घेऊया. त्यानंतर दोन टेबलस्पून खसखस घालणार आहे.
हाडांच्या बळकटीसाठी खसखस ही खूप लाभदायक असते. मंद गॅसवर ही देखील थोडी भाजून घेऊ. खसखस अगदी बारीक असते, त्यामुळे अगदी सतत परतत ही थोडी भाजून घ्या. जळायला नको, फक्त खमंग झाली पाहिजे. खसखस भाजून झाली आहे. आता ही आपण काढून घेऊ. त्यानंतर ह्या पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी खारीकची पूड भाजून घ्यायची आहे. मी रेडीमेड पूड वापरणार आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खारीकचे तुकडे देखील वापरू शकता, पण ते तुकडे आपल्याला सेपरेट भाजून ते आधी बारीक करून त्याची पूड करून घ्यायची आहे आणि चाळून घ्यायची आहे. मोठे मोठे तुकडे शक्यतो राहायला नको, म्हणून रेडीमेड पावडर असेल तर उत्तम. थोडंसं यातील मॉइश्चर कमी होईल एवढंच आपल्याला हे भाजायचं आहे. अगदी खूप भाजू नका. झाली आहे तर ही भाजून आपण काढून घेऊया. हे सर्व साहित्य पूर्णपणे थंड व्हायसाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. अगदी पूर्णपणे गार झाल्यानंतर, रूम टेम्परेचरला आल्यानंतर आपल्याला आता पुढची प्रोसेस करायची आहे. हे पूर्णपणे थंड झालं आहे, गार झालं आहे. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. ही खारीकची पूड देखील यासोबतच घाला. त्यानंतर यामध्ये सात ते आठ वेलची आणि असा एक मोठा तुकडा वन फोर्थ हे जायफळ मी घेतलं आहे. वेलची घालणार आहे आणि हे जायफळचे या प्रकारे तुकडे करून घालूया, म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. आता हे आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे जरा बारीक झालं आहे तरी अजून थोडं कणकण आहे. आता हे व्यवस्थित मिळून येण्यासाठी आणि थोडं ड्राय राहण्यासाठी आपल्याला यामध्ये खडी साखर घालायची आहे. अर्धी वाटी खडी साखर मी घालणार आहे. आणि याची चव तर वाढतेच, दुधामध्ये वेगळी साखर घालायची गरज नाही. फक्त हे हेल्थ ड्रिंकच तुम्ही वापरू शकता. आणि ही जी पावडर आहे ही कोरडी राहण्यास देखील मदत होते, कारण यामध्ये सर्व आपण हे जे वापरलेले घटक आहे ह्याला तेल सुटलेलं असतं. एक टेबलस्पून सुंठेची पावडर घालणार आहे. पावसाळ्याच्या हवेला इम्युनिटी वाढवण्यासाठी सुंठ, जायफळ, वेलची आपल्याला मदत करत असतं, त्यामुळे ते घालणार आहे. अगदी थोडं मोठ्या व्यक्तींसाठी बनवणार असाल तर सहा ते सात मिरी आणि थोडा दालचिनीचा तुकडा जरी घातला तरी पण छान टेस्ट येते आणि हे हे अजून हेल्दी देखील होतं. आता हे आपण व्यवस्थित अगदी फाईन बारीक वाटून घेऊ. हे बघा, हे व्यवस्थित बारीक वाटून झालं आहे. आता हे एका ताटामध्ये काढून आपण थोडंसं थंड करून घेऊ. आपण मिक्सरमध्ये हे बारीक केलं की थोडं कोमट असं हे होतं, त्यामुळे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे छान व्यवस्थित मोकळं देखील होईल आणि भरपूर दिवस टिकेल. तसं तर यामध्ये खोबरं आणि बदाम काजू आपण वाटले आहे, त्यामुळे फार जास्त हे बनवू नका. पंधरा ते वीस दिवस टिकेल असंच बनवा, कारण काही दिवसानंतर ह्याला खोबऱ्यामुळे थोडा वास येऊ शकतो. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असं हेल्दी ड्रिंक पावडर तयार किंवा एनर्जी ड्रिंक पावडर तयार. हे बघा, ही पावडर पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोरड्या हवाबंद डब्यामध्ये ठेवा. पंधरा ते वीस दिवस देखील सहज टिकते. थोडं कमी प्रमाणामध्ये बनवली की त्याचा फ्रेशनेस टिकून राहतो, त्यामुळे खूप अगदी बनवून ठेवू नका, थोडी थोडी बनवा आणि वापरा. आता ही वापरायची कशी ते मी तुम्हाला दाखवणार आहे. एका ग्लासमध्ये आपल्याला एक मोठा चमचा भरून ही पावडर घालायची आहे, टेबलस्पून तुम्ही म्हणू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला अगदी कोमट असं हे दूध घालायचं आहे. खूप गरम दूध घालू नका, कोमट दूध घाला. सहज गरम असलेलं हे दूध आहे आणि हे मिक्स करून घ्या. बदाम काजू असल्यामुळे ह्याचे थोडे कण कण यामध्ये राहतात, अगदी एकजीव अशी ही होत नाही, पण पिताना छान वाटतं. अतिशय चविष्ट आणि खूप पौष्टिक असं हेल्थ ड्रिंक तयार. हे दूध खूप पौष्टिक आहे. लहान मुलांना उत्तम वाढीसाठी, त्यांना स्मरणशक्ती वाढण्यासाठी देखील हे उपयुक्त आहे. आजारी व्यक्तींचा थकवा दूर होण्यासाठी किंवा वृद्ध व्यक्तींना तरतरी देणारं असं हेल्थ ड्रिंक आहे. वृद्ध व्यक्ती फार काही खाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्ही एक ग्लास भरून त्यांना हे दूध द्या, छान मस्त तरतरीत त्यांना वाटेल. ह्या प्रकारे तुम्ही ही पावडर आणि हे दूध नक्की करून बघा.
आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.